नमस्कार, R T only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आर टी ई ॲडमिशनसाठी नवीन अपडेट देण्यात आले, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, तुम्हाला टायटल दिसत असेल या ठिकाणी, आर टी ई प्रवेशाचे एस एम एस सोमवारपासून येणार, संचालक शरद गोसावी यांची माहिती. न्यायालयाच्या निर्णयाने पालकांना दिलासा दिले. आता पुढे डिटेलमध्ये बघायचं आहे आपल्याला. शिक्षण हक्क कायद्यानुसार आर टी पंचवीस टक्के राखीव जागाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या तिढा न्यायालयाच्या निर्णयानंतर अखेर सुटला असून सोडतील सोडतीतून शाळा मिळालेल्या पालकांना सोमवारी बावीस बावीस जुलैपासून एस एम एस पाठवण्यात येणार आहेत. त्यामुळे पालकांना दिलासा मिळाला आहे. सोडतीची निवड यादी व प्रतीक्षा यादी शनिवारी आर टी आर टी ईच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बघा, सोडतीची निवड यादी, प्रतीक्षा यादी शनिवारी आर टी ई संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तेवीस जुलै ते एकतीस जुलैच्या कालावधीत पालकांनी कागदपत्राची पडताळणी करून प्रवेश निश्चित करावा, अशा सूचना माध्यमिक शिक्षण संचालकाकडून देण्यात आल्या आहेत. पुढे बघा, आर टी ई प्रवेशासंदर्भात न्यायालयाने शुक्रवारी निकाल जाहीर केला. सर्व विनाअनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये आर टी ई प्रवेश देण्यात यावेत, असे आदेश या निकालाद्वारे देण्यात आले आहेत. तसेच यापूर्वी पंचवीस टक्के जागा प्रवेश दिलेल्या खाजगी शाळांमध्ये पुन्हा प्रवेश देण्याचे न्यायालयाने आदेश नमूद केले आहेत. त्यामुळे सर्व शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. शिक्षण विभागाकडून सात जून रोजी सोडत करण्यात आली होती. गोसावी म्हणाले, प्रवेश दिलेल्या खाजगी शाळांमध्ये पुन्हा प्रवेश प्रक्रिया राबवा, असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. पालकांना सोमवारपासून एस एम एस पाठवण्यात येतील. तसेच निवड यादी व प्रतीक्षा यादी शनिवारी जाहीर होणार आहेत. बघा, यादी कोणत्या दिवशी जाहीर होणार आहे? शनिवारी तेवीस जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत पालकांनी कागदपत्राची पडताळणी करून प्रवेश घ्यावा, असं म्हटलं आहे. आणि इथे बघा, नऊ फेब्रुवारी अधिसूचना व त्यानंतर शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केलेले आहेत. तसे विनाअनुदानित शाळांमध्ये पंचवीस टक् टक्के आरक्षणाचा मार्ग मोकळा केला आहे. हा भारतीय संविधान व संविधानातील सामाजिक न्याय न्यायालयातील मूल्यां मूल्यांचा विजय आहे, अशी आमची भावना आहे. शिक्षण खात्याने आता लवकर लवकर पंधरा दिवसात आर टी ई प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. डॉक्टर शरद जावडेकर, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभा यांनी म्हटलं आहे. पुढे बघा, न्यायालयाचा निकाल हा मूळ शिक्षण हक्क अबाधित राखणार आणि महाराष्ट्र सरकारला चपराक देणार आहे. हा विषय आंदोलन आंदोलने, निवे निवेदन, बाल हक्क आयोग अशा विविध मार्गांनी आम आदमी पार्टी लावून धरला होता. वंचित आणि दुर्बल घटकातील पालकांचा संघटनाचा हा मोठा विजय आहे. शालेय विद्यार्थ्यांनी गरीब, श्रीमंत तसे मराठी, इंग्रजी शाळा अशी गट गटवारी करत सामाजिक करण्याच्या उद्देशाला हरताळ फासण्याचे खाजगी शाळांना सोयीचे धोरण यापुढे सरकार अवलंबणार आहेत, अशी आशा आहे. मुकुंद किरधर, आमच्या आम आदमी पार्टी पालक युनियन. बघा मित्रांनो, आर टी प्रवेशबाबत अपडेट दिले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.